shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. भिंगारमधील भुईकोट किल्ल्याच्या परिसरातून दुचाकीवरून जात असताना महिलेच्या गळ्यातील दागिने ओरबाडून नेणाऱ्याला एलसीबीने अटक केली असून आरोपीकडून सुमारे एक लाख रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहे. सलीम उर्फ सलीमुद्दीन अजलुद्दीन शेख असे आरोपीचं नाव आहे. प्रभाग क्रमांक दोन व चार मध्ये नवीन पिण्याच्या पाईपलाईनच्या कामाला सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक चार मधील Nandanvan colony, Jayashree colony, Siddheshwar colony, Nilgiri park, Phadkemala, Kalpataru colony, Ganesh colony, Jijau उद्यान परिसर, समर्थ नगर, वाघमारे कॉलनी, कोहिनूर मंगल कार्यालय परिसर. प्रभाग क्रमांक दोन मधील संभाजीनगर, दत्तनगर पाईपलाईन हडको, पद्मनगर, गावडेमळा, यशोदा नगर, तुळजाभवानी नगर या भागाला पिण्याच्या पाणी पुरवठा करणारी लाईन गेल्या दहा दिवसांपासून बंद झाली होती. त्याबाबत नागरिकांनी संबंधित सर्व नगरसेवकांना संपर्क केला होता. नगरसेवकांनी आमदार संग्राम जगताप व आयुक्त पाणी पुरवठा विभाग प्रमुख निकम यांच्याशी संपर्क साधला. मनपा पाणी पुरवठा विभागाने त्वरित एकविरा चौक येथे नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केलं आहे. नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्याचे अनेक चुरस आता समोर येऊ लागले असून तीन कर्जदारांच्या खात्यातून पंचेचाळीस लाख रुपये पत्नीच्या नावे असलेल्या कंपनीच्या खात्यावर जमा केले. त्यानंतर ही रक्कम रोख स्वरूपात काढली असल्याचा प्रकार पोलीस तपासात समोर आला असून दरम्यान अटकेत असलेल्या बँकेचे माजी अध्यक्ष अशोक कटारे याला न्यायालयाने सोमवारपर्यंत पाच फेब्रुवारी पोलीस कोठडी दिली आहे. मोबाईल देण्याच्या नावाखाली एक अल्पवयीन मुलाची तीन लाख रुपयाची फसवणूक झाल्याची घटना बुऱ्हाणनगर येथे घडली. फसवणूक झालेल्या अल्पवयीन मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून एका मोबाईल नंबर धारक अज्ञात व्यक्तीविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चारचाकी वाहन दुकानासमोर पार्क केल्याच्या कारणावरून एकाला जबर मारहाण झाल्याची घटना बालिकाश्रम रस्त्यावर गुरुवारी घडली. लोखंडी हातोडा डोक्यात मारून जखमी केल्याचं फिर्यादीत म्हटलं असून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत देवेश राजेश नारंग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.